नमस्कार मित्रांनो, नाईट फिशिंगसाठी आलोय पारंपरिक पद्धतीने मासेमारी करण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे निखिल आणि निखिलचे बाबा पण आहेत मागे उभे. हे बघा बाबा, आज तुम्ही जे आम्हाला दाखवणार आहेत आमच्या व्ह्युअर्सला, ही त्यांच्या हातात वेडी आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात माहिती नाही, पण दोन असे बांबू आहेत आणि त्याला मध्ये जाळी बांधली आहे. तर आपण आत गेल्यावर पूर्ण व्हिडिओ शूट करून दाखवू तुम्हाला आणि ह्या वेडीमध्ये काय मासे मिळतात तेही बघायला मिळतील. तर आपण स्पॉटवर भेटू, तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपण खाडीत आलोय. हा बघा, निखिल आहे माझ्यासमोर आणि त्याचे बाबा पुढे गेलेत तिकडे. चिखल आहे, बघू आपण. चप्पल नाही घातली आहे मी, शूज पण नाही घातलेत. बांध आहे हा. हा बघा, बांधावरून चाललोय. बघा निखिल, निखिलचे बाबा. तर बघा, आता वेडी खोलतायत. पोचलो आम्ही लोकेशनवर. हे बघा वेडी, निखिलचे बाबा आता वेडी खोलतील. तर बघा, निखिलने वेडी उचलली आहे आणि आता वेडी उघडतील. बाबा तयारी करतायत पाण्यात उतरायची. हा जो खाली खड्डा दिसतोय ना, ह्या खड्ड्यातून आता उतरतील. आपण यांच्या मागे मागे तर नाही जाऊ शकत जास्त, लांबूनच आपण शूट करू. पाहू शकता, हा चिखल आहे. आपल्याला चिखलाची सवय होती. लॉकडाऊनमध्ये आपण फार मजा केली अशा चिखलात. आपण याला बॅकअप म्हणून लाईट पण दिली आहे आणि व्हिडिओ पण आपला शूट होतोय. आणि निखिलने बघा, निखिल धडपडतोय. बाबांना छान एक्सपिरियन्स आहे. फार सांभाळून जावं लागतं पाण्यात, कारण चिखल असल्यामुळे. आणि ते JCBने, बहुतेक JCB फिरला ह्या साईडला. हे बघा, वेडी उघडतायत आता ही. तुम्हाला पाहायला मिळेल वेडी हा प्रकार काय आहे. हे बघा, हे आता दोघं, एक ह्या टोकाला आणि एक त्या टोकाला असेल. ही पारंपरिक पद्धतीने फार पूर्वीच्या काळातून आलेली मासेमारी आहे आणि ह्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात. पहा, हे निखिलचे बाबा ह्या साईडला आणि निखिल पलीकडे गेला आहे. आणि हे असे आपण इथे टॉर्च नाही फिरवू शकत, कारण की टॉर्चच्या उजेडामुळे मासे लांब पळतात. तर मी टॉर्च बंद करतो. शक्य होईल तेवढं मी कवर करायला प्रयत्न करेल. बघा, ही कोलबी उडते बघा पाण्यात, दिसेल तुम्हाला. हे बघा, हे बघा, कोलबी उडते बघा कशी. हे बघा, छोटे छोटे मासे पण आहेत, कोलंबी पण आहे. तर मी काय जास्त आपण बघूया. ही वेडी पूर्ण फिरवली आणि वर उचलतील तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल काय भेटलंय ते. तर हा आपल्याला वरतून चांगला व्ह्यू मिळतोय बघायला. हा बघा, निखिल आणि निखिलचे बाबा. निखिल बोलतो पाण्यात टॉर्च मारली तरी काय फरक नाही पडणार. मेहनत आहे, पण ह्या मेहनतीला बघा बघा काय फळ मिळेल ते. चांगल्याच प्रकारची कोलबी आणि मिळेल, छोटी कोलबी असेल. बघा, कंबरभर पाणी आहे आणि निखिल आणि निखिलचे बाबा कंबरभर पाण्यात आहे. स्पेशल व्हिडिओ हा आपण बनवायचा प्रयत्न करू, तरीसुद्धा बघूया. तर जाळी उचलतील तिथे पुढे आल्यावर. मच्छर आहे. बाबा आणि मुलाची जोडी वेडी ओढताना. हे बघा, आता वेडी उचलतायत. ही बघा, वेडी उचलली बाबांनी आणि निखिलने. बघा, वेडी कशी खेचायची आणि कशी उचलायची आपल्याला पाहायला मिळेल. वेडीमध्ये काय मच्छी पडली आहे. खाजरी आहे निखिल सांगतोय. निखिल बोलतो खाली उतरा. बघूया आपण खाली उतरूया. निखिल, केवढं पाणी आहे?
हां ठीक आहे, माझी पॅन्ट भिजली तरी काय नाही. बघूया आपण जवळ जाऊया. निखिलने सांगितलं खाजरी पडली आहे आणि त्यामुळे आपण पाण्यात पण उतरलो लगेच. मित्रांनो बघा, बारकं पिल्लू आहे खाजरीचं, बारामुंडी ज्याला म्हणतात. आणि बारकी बारकी कोलंबी आहे. ही बघा, बारकी कोलंबीच्या मागावर होती छोटी खाजरी.
हिने झटका दिलता बाप्पा.
ही बघा खाजरी आहे, जिवंत एकदम. आणि बारकी बारकी कोलंबी बघा. चला पटकन आता यांना टाकतील जाळीत.
एक राऊंड झालेला आहे.
एक राऊंड झालेला आहे, हा फर्स्ट राऊंड. निखिल, हे
टोटल 7 राऊंड होतील.
टोटल 7 राऊंड, 7 राऊंड होणार आहेत. आणि निखिल, ही खाजरी तू पाळशील का घरी आता ह्या टायमाला?
नाही.
हो हो, पाळायची आहे तुला, प्रयत्न कर बघ. छान साईज आहे. कोलंबी एकदम फ्रेश फ्रेश मासा आहे, जिवंत कोळंबी. आणि हा बघा वडा मासा पण आला एक छोटा. हा बघा छोटा वडा मासाचा पिल्लू आहे. बरेचशी वेगवेगळ्या प्रकारचे मासे येतात. कोळंबी कशी उडाली पटकन. छोटे छोटे कोळंबी आहे त्याच्यात. बघा दिसते की नाही माहिती नाही. बघा सेकंड राऊंड चालू केला आहे लगेचच. हा सेकंड राऊंड आहे. ठीक आहे, बघूया पुढे आपल्याला, आपण वर जाऊ. मित्रांनो बरेच लांब गेले निखिल आणि निखिलचे बाबा. आपण पायाखाली एक छोटा मासा आलेला, त्या पकडायच्या नादात आपण मागे राहिलो. हे बघा दोघं बाबा आहेत आणि निखिल आहे इकडे. बघूया, पारंपरिक पद्धतीने मासेमारी आहे ही. पाणी फार कमी आहे, निखिल बरोबर बोलत होता, पण आपल्याला रिस्क नको. मोबाईल आहे हातात, व्हिडिओ शूट करता करता मोबाईल पाण्यात पडायची भीती आहे. बघूया आपण. बघा वर उचलतात. हा काय आहे बघ तू आधी जाळी. हा तू कर ना, घे घे. उचललाय. सेकंड टाइम काय लागलं बघू.
बघूया काय भेटलंय ते. हे बघा कोलबी बघा कशी उडते टॉर्चच्या उजेडात. पाणी फार कमी आहे. हे बघा, हे बघा कोलबी बघा. हे छोटे छोटे मासे आहेत, बोय मासे आणि निवटे आहेत. बघा ह्याच्यात पण एक खाजरी पडली वाटतं. नाही, बोय मच्छी आहे. एक खाजरी नाही, नावेरी आहे, बोय आहे, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. आणि लॉकडाऊनमध्ये हा जो वेडी हा प्रकार जो आहे मी फार आवडीने म्हणजे वेडी फिरवलेली, मासे पण बरेच पकडलेले. सेकंड राऊंडला पण बऱ्यापैकी मासे लागलेत. हे बघा कोलबट, जिवंत कोलबी आहे. हे बघा जिवंत कोलबी आहे, मस्त फ्रेश एकदम. आणि हे बघा किनाऱ्याला टॉर्च मारली ना की मासे बघा कसे पळतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, छोटी छोटी बोय मच्छी आहे. ही बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ही सगळी मच्छीच आहे मित्रांनो. हे बघा टॉर्च मारलं ना ही सगळी टोटल इकडे मच्छीच आहे. ह्या लाईटीच्या उजेडावर ही आली आहे किनाऱ्याला. माझी पण इच्छा होते भरपूर की मी चाफून मच्छी पकडू, म्हणजे रापायचं असतं हाताने. हे बघा ही सगळी मच्छीच आहे इकडे. हे बघा छोटी छोटी पिल्लं आहेत, कोळंबी आहे, पाहायला मिळेल तुला. हे बघा, हे बघा, मोबाईलमध्ये कॅप्चर होत नाही आहे पण इथे पिल्लं आहेत मासे, छोटे छोटे पिल्लं आहेत. ही बघा, बघा छोटे छोटे मासे आहेत. आणि परत वेडी फिरवायला सुरुवात झाली आहे, तिसरा राऊंड हा. हे बघा कोळंबी बघा, बोय मासा आहे, बोय मासा आहे. हा बघा बोय मासा इकडे, कोळंबी आहे, बोय मासा आहे, दिसतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे जे चित्र आहे, व्ह्यू आहे किंवा व्हिडिओ जो आहे शूट होतोय, तो व्हिडिओ शूट करतानाच मला एवढा भारी वाटतंय. थंड वातावरण आणि पाण्याची लेवल पण कमी आहे, ढोपराच्या खालीच आहे पाणी. या झाडांच्या मुळांमध्ये पण भरपूर मासे लपलेले असतात बघा, दिसतील तुम्हाला.
हा फार मोठा व्हिडिओ बनणार आहे, पण तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बराच मोठा व्हिडिओ बनणार आहे, पण तुम्ही व्हिडिओत कंटिन्यू राहिले तर तुम्हाला पाहायला मिळेल की ह्याच्यात पारंपरिक पद्धतीने मासेमारीमध्ये काय काय लागतं आपल्या ह्या वेडीमध्ये. हा तिसरा राऊंड आता उचलतील. पाण्याची पातळी वाढते बहुतेक. मच्छर पण आहे भरपूर, तरीसुद्धा आपण प्रयत्न करू. हा बघा, आता तिसरा राऊंड चालू आहे, जो आता वेडी वर उचलणार आहेत. तर आपण पाण्याच्या बाहेर आलो आणि वरून शूट करतोय. पण काय खाली उतरणार नाही आहे. तिसरा राऊंड वर उचलणार आहे आणि निखिल म्हणतो दणक्यापैकी मासा लागेल तिसऱ्या राऊंडला, कारण हा हे बघा तिसरा राऊंड उचलतायत. हा बघा उचलला, मस्त उचललाय. निखिल बोलतो दणका मासा लागेल तिसऱ्या राऊंडमध्ये, कारण एक कोपराच आहे. बघूया खरंच कोलबटची साईज पण जबरदस्त आहे. आणि आणखीन काहीतरी चिंबोरी आली आहे. चिंबोरी सगळ्यांचा आवडता चिंबोरा. साईज एक नंबर आहे, मोठी पण नाही छोटी पण नाही. बघा मित्रांनो चिंबोरीची साईज खतरनाक. तिसरा राऊंड आहे, चिंबोरी लागली आहे. आणि हा जो कचरा आहे पालापाचोळा बाबा साफ करतायत. मित्रांनो व्हिडिओ जरा मोठाच होईल, पण पूर्ण बघा. एंडला आपल्याला सगळेच मासे बघायला मिळतील. हे बघा चिंबोरीची साईज बघा, दणकी साईज आहे, जास्त मोठी पण नाही छोटी पण नाही, मस्त खडपी चिंबोरी आहे.
पकडा तुम्ही चिंबोरी मोठी असं पकडा. इकडे फाटलेलं आहे बघ, जरा माझ्या लक्षात बघ.
कोलबट बघा काय फडफड फडफड करतोय. बघा फांगडे, आमच्या ह्या गावात फांगडे बोलतात आणि तुमच्याकडे आंगडे म्हणतात. हे मोडलेले आहेत. आणि ही बघा चिंबोरी पळते कशी, आणि कोलबटची फडफड पण बघा जबरदस्त. बघा चिंबोरीची साईज बघा, मस्त साईज आहे. ही चिंबोरी खायला टेस्टी.
आणि कोलबटच आहे बाकी. बघा, फडफड कोलबटची, एकदम फ्रेश कोलबट आहे. हेच कोलबट आपण गरीला वापरतो आणि मार्केटला ह्याचीच किंमत 100 रुपये वाटा असतो.
सोडा, तुम्ही सोडा.
निखिल थकलाय पण बाबा नाही. ओल्ड ओल्ड is gold म्हणतात ना, खरंच आहे. बाबांचं वय पण आहे पण बाबा एकदम
घ्या दादा.
जिवंत कोलबट. निखिलने सांगितलं टॉर्च मारू नका. आणि हा चौथा राऊंड चालू झालेला आहे. काळोख आहे. मी चौथा राऊंड उचलतानाच तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, कारण टॉर्च नाही मारायला सांगितले निखिलने. पाण्यात जो मासा असेल तो मग पळून जातो. बघूया आपण. निखिल वर आहे आणि बाबा वरच्या साईडून घोलवा फिरवून आणणार आहेत, वेडी फिरवून आणणार आहेत, सॉरी, घोलवा नाही. आपण बघू चौथा राऊंड बाहेर उचलतील तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण ह्या साईडला होतो आणि आता बाबा आणि निखिल ह्या साईडला आलेत. इथून समोरून ते लोक घोलवा नाही वेडी घेऊन येतील, आपल्या समोरच येतील एकदम. बघूया आपण. त्यांनी सांगितलं टॉर्च मारू नको. इथे रेल्वेचं काम चालू आहे, पाहूया आपण. ते लोक आल्यावर तुम्हाला पाहायला मिळेलच. हे बघा, ते जाऊन आले वरच्या साईडून, पाणी सुकलंय सांगतात. तर चौथा राऊंड आता हा इथे चालू होतोय, कारण वरती पाणी नसल्यामुळे आपल्याला काहीच नाही रिपोर्ट लागलाय. आता हा चौथा राऊंड इथूनच चालू होतोय. बघा, ही वेडी अशी फिरवतात. आपण पाठला करूया दोघांचाही. खालच्या साईडला सिसा असतो लावलेला, म्हणून वेडी ही खाली पाण्यात बुडवूनच आणायची असते, कारण जाळी जी आहे वेडीची ह्या तळातून येते एकदम. आणि हे जे दोन बांबू आहेत ते आपल्या हातात असतात. जागा पण छोटीशीच आहे, किनारा हा, इथे पाणी नाही, इथून ते तेवढंच पाणी आहे, त्याच्यामुळे परफेक्ट आहे ही वेडी. आपण काय पाण्यात नाही, चिखलातून चालतोय. आणि किनाऱ्याला एक कोलबट बघा, गोय मच्छी आणि कोलबट, हे बघा.
मच्छी बघा कशी पाण्याच्या बाहेर जंप होते. जसजसं बाबा पुढे चाललेत तसा किनाऱ्याला सगळा मासा येतोय. हा बघा, आणि वेडीच्या जाळी आहे खाली बघा. जसं अंधेरी रात में चिंबोरी मेरे हाथ में हा जो टायटल होता, तसंच परत एकदा अंधेरी रात में आणि कोलबट हमारे हाथ में असा प्रकार होणार आहे इकडे. हे बघा, गोलवा उचलतायत, गोलवा नाही वेडी उचलतायत. वेडी थोडीशी लूज सोडली गेली, थोडासा कोलबट बाहेर गेला.
व्हिडिओ बनवायचा.
हां हां, तू घे, माझा व्हिडिओ बरोबर होतोय. जाळी अशी धुवायला लागते एकत्र करून व्यवस्थित. बघा, आतला कचरा आणि मच्छी सगळी एकत्र करावी लागते एकाच ठिकाणी. तर जे एकत्र करायचं काम आहे बाबा करतायत. हा चौथा राऊंड आहे आपला. निखिल सांगतो ह्याच्यात भरपूर कोलबट पडेल. बोय मच्छी पण आहे चांगल्या साईजची. अशी धुवावी लागते, चिखल असतो सगळा.
एक मासा छोटा उद्या दगड दगड हो ना कसं
4 राऊंडमध्ये बरेचसं कोलबट कमीच भेटलं निखिल बोलतो, पण लास्ट टाइम त्यांना भरपूर मासा भेटला आणि आज आपल्याला व्हिडिओ शूट करायची संधी पण मिळाली.
कोलबट आपला
बाबा साफ करतायत सगळ्या दगडी आणि जो पालापाचोळा आहे तो साईडला करतायत. मित्रांनो, मार्केटला जी मच्छी काय अशीच नाहीत, मेहनत आहे. निखिल आणि बाबा ही घरी खाण्यासाठी मच्छी पकडतात. मार्केटला अजूनसुद्धा अद्यापही त्यांनी विकली नाही आहे. ते घरच्यासाठीच मच्छी पकडतात. त्यांना भाजीपुरती या एका टायमाची झाली मच्छी की ते लगेच घरी जातात. आता घरी चाललेत. हा चौथा राऊंड इथेच संपणार आहे.
आहे जागा तिकडे लांब लांब जावं लागतं.
बाबा सांगतात लांब जावं लागेल, पण इथेच आपण चौथा राऊंड संपवतोय आता.
लांब जावं लागतं. सगळ्यात जास्त आलेला.
बघा, याच्यात भरपूर चांगल्या साईजची कोलबट आहे, मोठं कोलबट आलं आहे. आणि सो गाईज, व्हिडिओ आपण इकडेच संपवू. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा पारंपरिक पद्धतीने मासेमारीचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलाच असेल. तर बघूया पुढच्या टायमाला आपल्याला काय नवीन शूट करता येतं. आपण नवीन काहीतरी कंटेंट घेऊन येण्याचा प्रयत्न करू. पुढच्या व्हिडिओपर्यंत आराम आणि राम राम.